कमळ गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा आज सत्कार समारंभ संस्थेचे चेअरमन बबनदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेला आहे. खरं म्हणजे गेल्या 28 वर्षांची परंपरा आहे. या शिक्षण संस्थेच्या शाळांचा रिझल्ट हा नेहमीच 100% राहिलेला आहे आणि तो यावेळी देखील कायम आहे. कशा रीतीनं हे सगळं शक्य होतं याविषयी आपल्याला दादांकडनं जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला दादा, आपल्या शिक्षण संस्थेच्या मुलांना पुन्हा एकदा 100% यश मिळून या ठिकाणी आज सत्कार समारंभ होत आहे. तळोजे मजकूरच्या शाळेतील देखील मुलं आहेत, ग्रामीण भागातील मुलं आहेत आणि खरं म्हणजे ही अनेक वर्षांची परंपरा आहे. काय शुभेच्छा द्याल आपल्या विद्यार्थ्यांना?
बघा, ज्या वेळेला ही संस्था चालू केली, या परिसरातले मुलं शिकत नव्हती, मुली शिकत नव्हती, मीच स्वतः शिकलो नाही. त्यामुळे ते माझ्या डोक्यात होतं या भागातल्या मुलं मुली शिकावे म्हणून गेल्या 28 वर्षे स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या हस्ते आनंद तरे साहेब, गोकुल शेठ जे जे होते, सखाराम शेठ, गावचे सगळे म्हणले आणि एक छोटीशी शाळा आम्ही सुरू केली. ते छोटंसं रोपटं आज फार मोठं झालेलं आहे. CBSE board, state board, junior college, senior college, law college, D pharma, nursing म्हणजे सर्व प्रकारचं शिक्षण आम्ही या संस्थेत देतो. या संस्थेला संपूर्ण आजूबाजूच्या गावाचं सहकार्य आहे, म्हणून ही संस्था आज चालतो विना तक्रारी लोकांचा आहे. सर्व पक्षीय नेते आहेत, त्यांचाही सहकार्य आहे. सर्व मुलं इथं शिकतात आणि आमचा शिक्षक वर्ग जो आहे तो प्रामाणिकपणे काम करतो, त्याचं हे राजे मोठा यश आहे. यामध्ये आमचा सर्व कुटुंब, मी असेल, माझा मुलगा असेल गणेश, कैलास, दिनेश, राम, हे सगळे या संस्थेवर जसं गाव लक्ष ठेवतं तसं हे लक्ष. मी सकाळी उठल्यानंतर पहिला कुठल्या स्कूलचा टीचर आला नाही आणि तिथं विद्यार्थ्यांना कोण शिकवायला आहे की नाही हे प्रिन्सिपलला बघतो. अशा पद्धतीने बारीक लक्ष ठेवून आणि राजा सर्वात मोठं गोष्ट अशी आहे की आज CBSE सारखी बोर्ड चालवताना आम्ही जी फी घेतो, स्टेट बोर्डची फी घेतो, वर्षातनं 3 ते 4 वेळा घेतो. आम्ही अजिबात डोनेशन 28 वर्षे घेतला नाही. तिथे तर तळोजा मजकूरला मोफत शिकवतो, पण इथे पण घेतला नाही आम्ही. आणि ती फक्त 34 ते 35 हजार CBSE बोर्डाची फी आणि त्याचा रिझल्ट 100%. हे तुम्हाला सर्वांना आश्चर्यकारक असेल. स्टेट बोर्डची पण फी आमची तेवढीच आहे. किती आहे फी स्टेट बोर्डची? 20,000 रुपये. तुम्ही खारघर पनवेलला गेलं तर 70-80 हजार शिवाय फी नाही, डोनेशन शिवाय ॲडमिशन दिलं जातं नाही. आम्ही विदाऊट डोनेशन आणि फीमध्ये किती पैसे आहेत?
2000 खिशात भरा, घ्या प्रवेश, अशा पद्धतीने संस्था चालले. आणि म्हणून या संस्थेमधून डॉक्टर झाले, वकील झाले. वकील तर आता 3 वर्षाला बॅचच निघतो 200-250. पण ज्या तळोजा मजकूरसारख्या ग्रामीण भागातली मुलं डॉक्टर झाली, वकील झाली. आणि सकाळी मी स्वतः कुठेही जायच्या अगोदर पहिला दोन्ही तिन्ही कॉलेजवर व्हिजिट मारतो. जसं या बाजूला लक्ष दिलं तसं गावावर राजे माझं लक्ष आहे.
अगदी बरोबर आहे.
गावात काय करायला पाहिजे आपल्याला माहीत असेल,
तो आज मंदिर आहे.
500 वर्षापासून जे पांडवांच्या हातून झालेलं मंदिर 1000 वर्षे असेल हे कोणालाही सांगता येणार नाही.
1000 वर्ष असतील कदाचित. बरोबर.
ते मोडकळीस आलं होतं मंदिर, शिवमंदिर.
मंदिर, शिवमंदिर.
आणि ते शिवमंदिर म्हणजे रायगड पनवेल लोकांचं स्थान होतं. आज रोज तिथे 5 ते 7 दशक्रिया होतात आणि गावासाठी शिक्षण मोफत देतो. मंदिर पण जो पूर्वजांचा पांडवकालीन तो बांधायला घेतले आणि राजे मी बोलतो ते करतो. 5 दिवसात आपल्याला स्लॅब पडलेला त्या मंदिराचा दिसेल. अशा ज्या ज्या गोष्टी या लोकांसाठी करावा लागतील, आपण माहिती आहे आता किती मोठा सप्ताह भरला होता.
दादा, एक गोष्ट मला जाणवते, जसं वय वाढतं ना तशी कार्यक्षमता कमी होते, पण तुमच्या बाबतीत ती उलट झालेली आहे. तुमचं वय वाढत चाललेलं आहे ना, तुमचं वय वाढत, म्हणजे वय वाढत चालले आणि काम वाढत चाललेलं आहे, ऊर्जा वाढत चाललेली आहे.
ही मला ही सगळी एनर्जी आहे, कामाची एनर्जी आहे. मी सकाळी 7 वाजता उठून संध्याकाळी रात्री मी शिवमंदिरावर 9 वाजेपर्यंत होतो.
बरोबर.
एक कॉलम जे बाहेरचे आलेले होते प्रथम दिवशी, ते मी माझ्या स्वतः उभं राहून ते कॉलम तुम्ही बघितले असतील, ते कॉलम मी भरून घेतला का कसं दिसतो कसं दिसतो.
हो हो, बघितलं बघितलं.
मी ही फार सगळ्या का जशी शिवसेनेमध्ये शिवसेना रायगड जिल्ह्यात वाढवली तशी ही संस्था आणि माझ्या गावाच्या परिसराचा चांगलं व्हावं. तुम्हाला राजे माहीत नसेल, या तळोजामध्ये डोफा डोफा एवढे खड्डे होते. उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यानंतर 38 कोटी निधी आणलं आणि फेज 1 आणि फेज 2चे रस्ते चकाचक केले. पण मध्येच कोणतरी येतो, टेलिफोनची लाईन नेतो, रस्ते तोडून जातो. पाण्याचा प्रश्न होता, 8 कोटी उद्धव साहेबांकडून निधी, मुखर्जी MD असताना 2 4-4 कोटीच्या टाक्या बनवल्यात. जे जेवढे शक्य आहे लोकांसाठी जेवढं करायचं आहे तेवढंही करतो. मला देवाने करायची हिंमत देतो. बालासाहेबांचा आशीर्वाद माझ्यावर आहे, म्हणून मला बालासाहेबांचा मानसपुत्र बोलतो.
नाही, खरं म्हणजे ना, म्हणजे वय हा फॅक्टर असतो. म्हणजे दादांची ऊर्जा तुम्ही बघता, परंतु मी पाहतो की दादांना त्रास असतो, अनेक शारीरिक व्याधी असतात, तरी देखील त्याला न जुमानता ते नेहमीच या अगदी तरुणांना लाजवेल अशा ऊर्जेने या ठिकाणी ते काम करत असतात. विद्यार्थ्यांशी आपल्याला बोलायचं आहे. विद्यार्थ्यांनी, तुझं नाव काय?
सलोनी अनिल राजे.
बरं, तुझा पहिला नंबर आलेला आहे ना?
हो.
कुठल्या शाळेत?
काही कमलू पाटील माध्यमिक विद्यालय, तळोजे मजकूर.
ओके, दहावीला पहिला नंबर आला. किती मार्क्स मिळाले तुला?
90.60%.
वा, अभिनंदन. बरं, अजून तुझं नाव काय?
श्रावणी प्रल्हाद पवार.
तुझं काय?
मी इलाइट पब्लिक स्कूल CBSEमधून. मला मार्क 75.2 पडले. सेकंड रँक.
वा, क्या बात. अभिनंदन, अभिनंदन. तुमचं नाव?
नियती.
हाँ?
मराठी नियती.
ओके, क्या आपका नाम क्या?
पूजा वर्मा.
ओके, आपका किस किस में आप
Elite public school, CBSE.
कितने परसेंटेज मिले आपको?
75.6%.
ओके, आपका नाम?
खुशी प्रधान.
काय काय तुमचं रिझल्ट कुठल्या शाळेत?
SSC 10th standard.
इथे इथे?
English medium.
किती मार्क्स मिळाले?
95%.
बरं, अजून देखील विद्यार्थी आहेत, त्यांना बोलायचं आहे का? बरं, कोणाचे आहे? तुझं नाव?
Myself Bhumesh Srivastav.
Okay, कौन से क्लास में?
I am in class 10 CBSE board and happened to score 97.28 percentage.
Congratulation. तुझं नाव?
Faisal Khan.
Okay, क्या है?
10th class, 8.
असं का?
10th class, 87%.
Okay, तुझं नाव?
स्वराज पाटील.
दादांचं नाव तू?
हां.
वा, पूर्ण नाव सांग ना तुझं बाबा.
स्वराज दिनेश पाटील.
वा, दिनेश यांचा मुलगा. तुला किती मार्क्स मिळाले?
85.
कशामध्ये?
दहावीत मिळाले.
वा, अभिनंदन. बरं, तुमचं?
Siddhi Sanjeev Pandey.
Okay, कितना मार्क्स मिले आपको?
91.4 in 10th SSC.
Okay.
Ayan Abdul Kader Sheikh, 96.06%.
वा, कौन से क्लास?
10th.
वा, कोणाला?
राजदीप गौतम कांबळे.
ओके.
12th आर्ट्समध्ये 81%.
वा. बरं, हे सगळे विद्यार्थी आहेत आणि त्यांचा रिझल्ट तुम्हाला पाहून लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली आणि त्यांचे मार्क्स पाहिल्यानंतर निश्चितच त्यांच्या अभिनंदन या ठिकाणी करायला पाहिजे. शिक्षक आहेत काय ते? शिक्षकांशी दोन दोन मिनिटं बोलायचं मला. आपका नाम?
Doctor Alka Kalsi.
Okay, आप as
As a principal of state board.
Okay, ये आप स्टूडेंट देखिए, उन्होंने जो ये किया, उनको मार्क्स मिले, तो इसके पीछे पीछे कौन सी मेहनत, किसकी मेहनत है? आपकी मेहनत है, स्टूडेंट्स की मेहनत है, दादा की मेहनत है?
दादा की भी मेहनत है, क्योंकि दादा ने हमें बहुत अच्छी फैसिलिटीज़ प्रोवाइड करी। जो हम बोलते हैं वो उस पर बहुत काम करते हैं और हम लोग को प्रोवाइड करते हैं। और ऑफ कोर्स बच्चों की, स्टूडेंट्स की भी मेहनत है, क्योंकि स्टूडेंट्स ने इस चीज़ को सीरियसली लिया, अपनी पढ़ाई को सीरियसली लिया और उस पर हार्ड वर्क करके उन्होंने इतने अपने स्कोर नंबर अचीव किए। ऑफ कोर्स टीचर्स की भी मेहनत है। दादा ने इतने अच्छे टीचर्स रिक्रूट किए, A1 number teachers, we have all B.Ed well trained teachers. उन्होंने इतनी अच्छी बच्चों को शिक्षा दी, A1 शिक्षा दी कि वो मोटिवेट हुए और उन्होंने इतने अच्छे मार्क्स स्कोर किए। तो इस लिहाजे से मैं समझती हूँ कि सभी का अपना अपना योगदान है।
नहीं, आगे आगे फ्यूचर के लिए आप स्टूडेंट को कंग्रेचुलेट करते हुए उनको क्या कहेंगे आप?
मैं उनको यही कहूँगी कि अपनी कड़ी मेहनत वो करते रहें, जैसे चल रहे हैं वो चलते रहें। जैसे कि मैंने बोला था, practice makes the man perfect, और यही चीज़ परफेक्शन मैं इनकी लाइफ में चाहती हूँ। आगे ये ऐसे बड़े हर कदम पे सक्सेसफुल हो और अपने एकेडमिक ईयर के अचीवमेंट्स को, गोल्स को अचीव करते रहें। यही मेरी इनको गुड विशेज़ है।
तर या ठिकाणी कमळ गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेच्या मुलांचा सत्कार समारंभ संपन्न झालेला आहे. आपण दादांची प्रतिक्रिया असेल, मुलांची प्रतिक्रिया असेल किंवा इथल्या शिक्षकांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया देखील अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.